आपण आज आपल्या महानगरपालिका क्षेत्रात टिटवाळा भागाची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी महानगरपालिकाची जागेवर मियावाकी पद्धतीचे 50,000 झाडांची वृक्ष लागवड आज आपण BPCL यांची CSR निधीतून करतो आहे. एक आगळा वेगळा उपक्रम आहे, कारण CSRची निधी उपलब्ध करून BPCLचे जे एन्व्हायरमेंट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याकरिता आपण हे करतो आहे आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकाचा खर्च पण होत नाही आणि संयुक्त विद्यमानाने सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि एन्व्हायरमेंट रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आपण हे वृक्ष लागवड या ठिकाणी करतो आहे. या ठिकाणी मियावाकी पद्धतीचे जे घनघाट अटल घनवन आपण म्हणतो त्याचे 50,000 झाडांची वृक्ष लागवड या ठिकाणी केली जाणार आहे. त्याची सुरुवात आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 500 विद्यार्थी, इतर स्थानिक नागरिक, सगळे लोकप्रतिनिधी आणि काही मीडिया पर्सन्सही उपस्थित आहेत. आपला असा ध्येय आहे, यावर्षी असं टार्गेट होतं की 1 लाखपेक्षा झाड आपल्या शहरात लावायचे, ते आपण अचीव केलेलं आहे. पुढच्या वर्षी पण मोठ्या संख्येने आपल्याला झाड लावायचे, त्याच्यामध्ये सोसायटीज असो, गार्डन असो, रोड.